नमस्कार, मी नूतन स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज माझ्या मम्मीने काळ्या मसाल्यातील खारं वांगं बनवलेलं आहे. तसं आपण पिवळ्या मसाल्यातलं खारं वांगं बघतोच, पण या पद्धतीने एकदा करून बघा आपण. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे पाव किलो वांगे, 3 मोठे बटाटे, 1 वाटी शेंगदाणे, 4 मोठे चमचे तेल, 5 कांदे गॅसवर किंवा चुलीत आपल्याला भाजून घ्यायचे, मधून फोडून असे काळे भाजून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी किसलेलं खोबरं, 2 मोठे चमचे धने, 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा हळद, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस, चवीनुसार मीठ आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आपल्याला जे बटाटे आहेत ते सोलून अशा फोडींमध्ये कापून घ्यायचे आहेत आणि वांगे मधून आपल्याला आडवे उभे चीर द्यायची आहे, पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये. कृती बघूयात आपण. तेल गरम करून त्यामध्ये आपल्याला खडे मसाले आणि धने भाजून घ्यायचे आहेत लालसर. सोबतच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. धने आपले लालसर भाजून झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला खसखस आणि तीळ भाजून घ्यायचे आहे. लगेच आपल्याला वरून खोबऱ्याचं किस टाकायचं आहे, त्यामुळे खसखस उडते, त्यामुळे तेही आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मिरच्या घ्यायच्या नाहीयेत, त्यालाच खारं वांग बोलतात काळ्या मसाल्यातील. त्यानंतर लसूण टाकायचा आहे, लसूण देखील परतून घ्यायचा आहे थोडा. आणि त्यानंतर आपण जे भाजून घेतलेले कांदे आहेत ते टाकायचे आहेत थोडेसे फोडून असे. त्यावर तेल टाकायचं आहे थोडं. मग कांदे आणि मसाला मिक्स करायचा आहे आपल्याला चांगला. एका प्लेटमध्ये मसाला काढून घ्यायचा आहे. मसाला गरम असतानाच त्यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर जी कोथिंबीर आहे ती थोडीशी भाजून घ्यायची आहे तेल टाकून. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे भाजून झालेले आहेत आपले. शेंगदाणे देखील मसाल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मीठ टाकून वाटण करून घ्यायचं आहे. मसाला वाटून झालेला आहे आपला. आणि जो मसाला आहे आपल्याला वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. सर्व वांगे भरून झालेले आहेत. आपण फोडणी देऊया. कुकरमध्ये तेल गरम करायचं आहे. त्यानंतर आपण जे मसाला भरलेली वांगी आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. वांगी परतून घ्यायची आहे थोडीशी. आणि आपला जो मसाला आहे तो वरून टाकायचा आहे. मसाला पण परतून घ्यायचा आहे. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. माझ्या चॅनलच्या अपडेट्स मिळतील आपल्याला. मसाला परतल्यानंतर आपलं जे पाणी आहे, पाणी आणि बटाटे टाकायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टी द्यायची आहे. कुकर बंद करून वाफ गेल्यानंतर चेक करायचं आहे. आपली तयार आहे भाजी. खूपच मस्त लागते भाजी ही. सोबत पिवळी खिचडी, चपाती, लोणचं आणि खरडा खूपच छान. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video.